संघाला जिंकण्यासाठी सदतीस बॉलमध्ये एकशे सात धावांची गरज. ऑफ साईडला खेळण्याचा अयशस्वी प्रयत्न. याचबरोबर ही ओव्हर समाप्त झालेली आहे. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोअर झाला पंधरा.
É o seguinte, já que todo mundo quer beijar na boca, mudou o bagulho. Quero ouvir geral cantando assim, ó. Quem vai beijar na boca aqui? Quem é o
S P warriors संघाला सहा षटकांमध्ये एकशे सात धावांची गरज आहे आणि संघासाठी तिसरं षटक हे वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतात ते अक्षय भिडे. स्ट्रायकिंग एंडला प्रसन्न, नॉन स्ट्रायकिंग एंडला श्रीरंग. अक्षय भिडे गोलंदाजी करतील. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल. लेग साईडला खेळलेला चेंडू, एक धाव घेण्यात यश मिळालेला प्रसन्न यांना. पंचांचा बाईटचा इशारा. धावसंख्या झाले सोळा. स्ट्रायकिंग एंडला श्रीरंग गाडदी, नॉन स्ट्रायकिंग एंडला प्रसन्न कुलकर्णी आणि गोलंदाजी करतात ते अक्षय भिडे. पुढचा चेंडू स्लोवर बॉल, श्रीरंगला कळ कळलेला नाही तो चेंडू.
The Bluetooth.
अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतात अक्षय. आतापर्यंत दोन चेंडूमध्ये फक्त एकच धाव कन्सीड केलेली आहे. पुन्हा एकदा स्टेटच्या दिशेने खेळलेला चेंडू पण क्षेत्ररक्षकांना अडवलेला आहे आणि एकही धाव घेता आलेली आहे फलंदाजाला. अतिशय चांगली गोलंदाजी करतात अक्षय.
The Bluetooth.
तीन बॉल मध्ये फक्त दोन धावा दिलेल्या आहेत. स्ट्रायकिंग एंडला प्रसन्न, नॉन स्ट्रायकिंग एंडला श्रीरंगा. अक्षय यांचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा एक बॉल खेळून काढलेला आहे एक धावेसाठी. संघाला एक एक धावांची नाही तर मोठ्या धावांची गरज आहे. लक्ष मोठं आहे. पुन्हा एकदा लोअर फुल टॉस आणि लेग साईडला सहा धावांसाठी खेळून काढलेला श्रीरंग यांनी. आणि प्रफुल्ल दादांचं म्हणणं त्यांनी ऐकलेलं आहे. मोठ्या धावांचा पाठलाग करताना अशाच पद्धतीची खेळीची आवश्यकता असते आणि त्याच पद्धतीचा खेळ तुमच्याकडनं अपेक्षित आहे. एकतीस बॉल मध्ये तब्बल अठ्ठ्याण्णव धावांची गरज. एकतीस बॉल मध्ये अठ्ठ्याण्णव धावांची गरज. अशीच तुफान फटकेबाजी आपल्याला इथून पुढे पाहायला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अक्षय यांचा पुढचा चेंडू, सामना करतील श्रीरंग. पुन्हा एकदा पुढे येऊन खेळला, पण डायरेक्ट हातामध्ये खेळून काढलेला आणि विकेट टाकलेली आहे श्रीरंग यांनी.
श्रीरंग यांनी उत्कृष्ट फलंदाजी करून टीमचा स्कोअर केला आहे की चोवीस धाव.
तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोअर झाला तो चोवीस. दोन विकेटच्या मोबदल्यात स्कोअर झाला चोवीस. दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. आणि पुढचा फलंदाज उतरतोय मैदानामध्ये अनुराग कुलकर्णी यांची ही एक स्फोटक फलंदाजीमध्ये गण-, गणती केली जाते. स्ट्राईकला येतील प्रसन्न, नॉन स्ट्रायकर एंडला अनुराग कुलकर्णी, जे आता विकेट पडल्यानंतर मैदानामध्ये उतरलेले आहेत.
गोलंदाज कोण? पार्थ आपटे. गोलंदाजी करतील पार्थ. स्ट्रायकिंग एंडला प्रसन्न. सध्या तीस बॉल मध्ये अठ्ठ्याण्णव धावांची गरज आणि आपल्याला आतिषबाजी पाहायला मिळते की नाही हे आपण बघूया, येणारा काळच सांगेल आपल्याला ते. पार्थ यांची गोलंदाजी आणि त्यांच्या पहिल्याच बॉलवरती सणसणीत षटकार, सणसणीत षटकार खेचलेला आहे. पार्थ यांचा पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉल मध्ये एक सणसणीत षटकार खेचलेला आहे प्रसन्न यांनी आणि आतिषबाजीची सुरुवात केलेली आहे.
Don't even bother to explain, he says, 'cause I don't want to hear it.
एकोणतीस धावांमध्ये ब्याण्णव, सॉरी एकोणतीस ball मध्ये ब्याण्णव धावांची गरज.
Just get your shit and go, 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 go.
प्रसन्न या ओव्हरमध्ये जर तीन षटकार आले तर प्रफुल्ल दादा यांच्याकडून पाचशे एक रुपये बक्षीस जाहीर झालेला आहे. मस्त शॉट आला आणि पुन्हा एकदा चौकार प्राप्त केलेला आहे. अशीच आतिषबाजी आपल्याला बघायला मिळावी अशी संघाकडून अपेक्षा आहे. नुसता टर्फवर खेळून भागत नाही, तर फुल पिचवर पण खेळायला पाहिजे आणि हे तुम्हाला सिद्ध करून दाखवायचं आहे. जे बोलायला लागले त्यांची तोंड बंद करायची आहेत. स्टेटच्या दिशेने खेळलेला चेंडू आणि क्षेत्ररक्षकाकडून उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण, एक धाव घेण्यात यशस्वी झालेले फलंदाज प्रसन्न. पार त्यांचा पुढचा चेंडू ऑफ साईडला खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी झालेला बॅट्समन बीट झालेला आहेत पार्थ यांच्याकडून अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी. संघाला जिंकण्यासाठी पंचवीस चेंडूमध्ये त्र्याऐंशी धावांची गरज. पंचवीस चेंडूमध्ये त्र्याऐंशी धावांची गरज. दोन्ही फलंदाजांनी टीमनी याची नोंद घ्यायची आहे. रिव्हर्स फटका खेळण्याचा अयशस्वी प्रयत्न आणि ओव्हर चेंज. चार ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोअर झाला तो एकोणचाळीस. संघ आपली आतिषबाजी बघण्यास उत्सुक आहे, पण आपल्याकडून त्याची पूर्तता होत नाही प्रसन्न. पुन्हा एकदा स्ट्रेटला खेळलेला हा फटका आणि षटकार. अशा पद्धतीची फलंदाजी आपल्याकडून अपेक्षित आहे आणि प्रफुल्ल दादा खुश.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
पुन्हा एकदा स्ट्रेटला खेळलेला हा फटका.
पन्नास. दोन चेंडू शिल्लक आहेत. वीस चेंडू मध्ये त्र्याहत्तर धावांची गरज. पुन्हा एकदा स्ट्रेटच्या दिशेला खेळलेला बॉल, एक धाव घेण्यात यशस्वी झालेला आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. धावसंख्या झालेली आहे पन्नास. या षटकातील हा शेवटचा चेंडू. पंचांचा वाईट इशारा. याचबरोबर अतिरिक्त धावसंख्येत भर. स्कोर झालाय तो एक्कावन्न. अमित यांनी टाकलेल्या पाच चेंडूमध्ये त्यांनी बारा धावा खर्च केलेले आहेत. स्कोर झालाय तो एक्कावन्न. एकोणीस बॉलमध्ये एकाहत्तर धावांची गरज. हवेमध्ये मारलेला बॉल, खाली फिल्डर आणि कॅच पकडलेला आहे. आणि आणि जे मनात होतं ते प्रत्यक्षात उतरले अशी भावना ठेवून कौस्तुभ मोघे मैदानात उतरलेले आहेत. अमित यांनी एका ओव्हरमध्ये बारा धावा देऊन
फुल
एक खेळाडूची विकेट मिळवलेली आहे, एक खेळाडू बाद केलेला आहे.
होय काय चार्जर?
चार्जरची पिन आहे काय? बाबा म्हणतो.
क्रिकेट सॉफ्टवेअर सर्व्हर प्रॉब्लेम score दाखवा ना अजिबात.
या बॉलरला जर प्रसन्न सलग तीन षटकार मारला तर पाचशे एक रुपयाचे बक्षीस. दोन वेळा बासुंदी पिलाय, त्यामुळे सहा षटकार. भडंग भडंग आणि बासुंदी खाऊन आलेला आहे. सलग तीन षटकारामधील एक षटकार तर आता मारून दाखवलेला आहे प्रसन्न यांनी आणि चुकला, बक्षीस गेलं, बक्षीस गायब.
The Bluetooth.
एक धाव काय होईना, कौस्तुभला काय खेळायला मिळेना. धाव घेत नाही देव. बासुंदीच्या नादात नियम विसरला, एलबीडब्ल्यू आउट नाही आहे. ऑफ साईडला खेळून काढलेला चेंडू, पंचांच्या निर्णयाची प्रतीक्षा. चौकार. चौदा बॉल मध्ये एकसष्ट धावांची गरज आणि फलंदाज त्रिफळाचित झालेला आहे आणि बासुंदीची पॉवर दाखवून दिलेली आहे. ही बासुंदीची नाही, भडंगची पॉवर होती. बासुंदी आणि भडंग दोन्हीचं कॉम्बिनेशनची पॉवर. तेरा चेंडू मध्ये एकसष्ट धावांची गरज. प्रसन्ननं सुरेख खेळ केले त्याबद्दल त्याचे अभिनंदन.
The Bluetooth.
कौस्तुभ शेवट बॉल असला तरी एक रन पळायचे. आणि फलंदाजीसाठी उतरलेले आहेत ते प्रथमेश कुलकर्णी, सामना करतील विश्वजित यांचा.
त्रेचाळीस वीस बॉल. लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न, एक धाव घेण्याचा प्रयत्न आणि आणि नेहमीच्या सवयीप्रमाणे कौस्तुभ मोघेंनी रनआउट काढायचा आपला नेहमीचा जो परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन जपलेलं आहे, त्याबद्दल कमिटीतर्फे त्यांचं अभिनंदन. स्कोर झाला एकसष्ट, बारा धावांसाठी त्रेसष्ट धावांची गरज आहे. आणि पुन्हा एकदा बॉलिंगसाठी येत आहेत ते प्रणव आणि स्ट्रायकिंग एंडला ते देव. स्ट्रायकिंग एंडला ते कौस्तुभ मोघे, नॉन स्ट्रायकिंग एंडला ओम नवांगुळ आणि गोलंदाजी करण्यासाठी येत आहेत ते केदार. स्टेटच्या दिशेनं एक धावसाठी खेळलेला हा चेंडू आणि त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे, मला एक तर बॉल खेळू द्या, ती इच्छा पूर्ण करून घेतलेली आहे. स्ट्रायकिंग एंडला ते ओम नवांगुळ. लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी झालेला आहे आणि या सीझनचा एस पी वॉरियर्स ए टीमचा पहिल्या सीझनचा पहिला कॅप्टन कौस्तुभ मोघे. इकडे बघा, ओमसाठी हा पुढचा चेंडू लेग साईडला खेळून काढलेला आहे आणि एक धाव घेण्यात यशस्वी झालेले कौस्तुभ एक धाव घेऊन समाधानी. आणि एक ऑफर आलेलं आहे ओम नवांगोसाठी. ओमनं जर कौस्तुभला रनआउट काढला तर एक हजार एक रुपयाचं बक्षीस.
समोरच्या साईडला खेळलेला आणि षटकार.
La bomba! Alarma!
Kedar यांचा पुढचा चेंडू ऑफ साईडला खेळण्याचा प्रयत्न अयशस्वी झालेला आहे. या षटकातील शेवटचा चेंडू सामना करतील कौस्तुभ आणि शेवट बॉल आहे, त्यामुळे कौस्तुभ एक धाव घेणार हे निश्चित. पाहूया ओम त्याला रनआउट काढतोय का? <laughs> घेत नाही.
द्या द्यायचा केवढा त्रास.
H A D.
आपल्याला कोणाच्या जाहिरातीची गरज नाही कारण.